या ठिकाणी नातेवाईक म्हणून आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
मी सार्थकची आत्या प्रियंका वळकुंदे. जेवढी पण मुलं अ, स्कूल बसमध्ये शाळेत जातात, त्या स्कूल बस असतात त्या बंदिस्त असतात. मग सार्थकच्या शाळेने तीन चाकी टमटमसारखी, प्याजोसारखी रिक्षा मुलं नेण्यासाठी, शाळेत आणण्यासाठी आणि घरी सोडण्यासाठी का त्यांनी अ, रिक रिक्षासारखं वाहन लावलं? पहिला तर प्रश्न माझा त्यांना, शाळेला, संस्था चालकांना, सगळ्यांना त्यांना आहे की तीन चाकी रिक्षा महाराष्ट्रात कुठंतरी आहे का? अ, शाळेतली मुलं घरून शाळेत सोडण्यासाठी आणि शाळेतून घरून घरी आणून सोडण्यासाठी, ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आणि इतका निष्काळजीपणा शाळेने, शाळेच्या स्टाफने सगळ्या का दाखवला? अ, आज आमचा सार्थक जीवाला मुकला ड्रायव्हरच्या चुकीमुळं, शाळेच्या ढिसाळ व्यवस्थेमुळं. तर ह्याला आता जबाबदार कोण? ह्याची जबाबदारी कोण घेणार? सोन्यासारखा हिरा आज देशाचं नाव मोठं करण्याची ताकद सार्थकमध्ये होती. क्रांतिकारक एक गमावला, संतासारखं वागणूक असणारा हिरा गमावला आज आम्ही. आता त्याची भर कशी भरून काढायची? हे नुकसान आमचं जी आमच्या परिवाराचं तर सोडा हो, खूप मोठं देशाचं आमच्या नुकसान केलं सार्थकच्या जाण्यानं. देशासाठीच तो खेळला असता, बोलला असता, लढला असता. अतिशय तिरंग्यावर प्रेम असणारा हा सार्थक कुडीनं लहान होता, मूर्तीनं लहान होता, पण कीर्ती अतिशय महान करून गेला तो. अगदी ती संत ज्ञानेश्वर महाराजांसारखी सार्थकचं सगळं वागणं होतं, बोलणं होतं. आता ह्या शाळेच्या व्यवस्थेमुळं, आज तीन चाकी टमटममुळं, त्या ड्रायव्हरच्या ढिसाळपणामुळं, अ, चुकीमुळं आज एवढा मोठा हिरा गमावला आम्ही.
शाळेवर.
तर हे ह्याला सर्वस्वी शाळा जबाबदार आहे आणि शाळेवर कारवाई करण्यात यावी शासनानं.
हां.
जेवढी पण मुलं आणि पालकांसाठी पण, पालक या नात्यानं मी सांगते की आपली विद्यार्थी, आपला पाल्य शाळेत जातोय तर तो कसा जातोय, तो नेणाऱ्या ड्रायव्हरची लायसन आहे का, त्या गाडीची कंडिशन व्यवस्थित आहे का, ती बंदिस्त स्कूल आहे का, ह्याच्याकडे पण लक्ष द्या. पालकांना पण हे माझं सांगणं आहे. आणि सगळ्यात जास्त सांगणं शाळा शाळा चालकांना आहे की शाळा काय व्यवस्था करते, वाहन काय पाठवताय तुम्ही मुलांना आणण्यासाठी, सोडण्यासाठी.
शा पोटासाठी करू नका. कशासाठी करू नका. पोट
पैसा कमवायच्या उद्देशानं कुणाच्या तरी जीवाशी खेळू नका. व्यवस्थेवर खूप मोठा माझा, शाळा चालकांवर खूप मोठा माझा प्रश्न आहे. तीन चाकी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठेतरी आहे का वाहन?
लावलाय का शाळेने कोणी?
कुठल्याही शाळेमध्ये बंदिस्त स्कूल बस असतात, मग अशा बंदिस्त स्कूल बस का नाहीत पाठवल्या शाळेनं?
आता झालेल्या घटनेबद्दल आपलं काय म्हणणं असणार आहे?
कठोरात कठोर शिक्षा द्यावी. हां.
माझं नातेवाईक, पालक या नात्यानं म्हणेल की मी तर सर्वस्वी ह्याला सार्थकच्या जाण्याला शाळा जबाबदार आहे आणि शाळेनी शाळेवर कठोर कारवाई करण्यात यावी.
ओके.